ओम नमः शिवाय. ईशावास्य वृत्ती भाग 2, ईश्वराचे महाबळ, शिरीष पटवर्धन, सविनय सादर, 30 एप्रिल 2024. ईशावास्य वृत्ती भाग 2, लेखक परमपूज्य स्वर्गीय विनोबा भावे. यामध्ये आपण काल जसं बघितलं की इतरांच्या भोगवृत्तींचा आकस, द्वेष, मत्सर करू नका, त्याचप्रमाणे अविद्या किंवा थोडेसे अज्ञानसुद्धा विद्ये इतकेच गरजेचे आहे. जगात जितके काही ज्ञान आहे त्या सगळ्या ज्ञानाची आपल्याला गरज नाही. काही ज्ञान गरजेचे असते, काही बिनगरजेचे. गरजेच्या आणि बिनगरजेच्या ज्ञानाचा विभाग करायला आपल्याला शिकले पाहिजे. जे ज्ञान गरजेचे नाही त्याने जीवन वाया जाईल आणि बुद्धीवर फुकटचा बोजा होईल. आणि जे गरजेचे आहे ते जर मिळवले नाही तर मनुष्य आपले कर्तव्य पार पाडू शकणार नाही. विनोबा भावे ईशावास्य वृत्तीत म्हणतात, मला आजवर असा एकही धर्मग्रंथ आढळला नाही, एकही माणूस दिसला नाही ज्याने अज्ञानाची गरज सांगितली असेल. ईशावास्य हा पहिला ग्रंथ आहे जो म्हणतो की जेवढी ज्ञानाची गरज आहे तेवढीच अज्ञानाची गरज आहे. केवळ ज्ञान आणि केवळ अज्ञान दोन्ही अंधारात घेऊन जातात. विद्या आणि अविद्या दोन्ही पाहिजेत. आत्मज्ञान विद्या आणि अविद्या दोहोंच्या पलीकडे आहे. ज्या ज्ञानाची स्वधर्मचरणात कोणतीच आवश्यकता नाही, ज्याने बुद्धिभेद होतो त्या ज्ञानाचे चित्तावर ओझे घालायला नको. तिथे अविद्याच अज्ञान असू द्यावे. अशा रीतीने विद्या अविद्या दोन्ही हव्यात. अनावश्यक ज्ञान नसले म्हणजे चित्तावर ओझे पडत नाही, शरीराची प्राणशक्ती क्षीण होत नाही आणि तिचा सदुपयोग होतो. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.